कुणाला अन्याय नाही इथं, निपक्षपातीपणा. न्याय देवतेची पट्टी देखील आता सोडलेली आहे. किरण भाऊ बरोबर का? लेडीज जस्टिस आता नाव ठेवलेलं आहे. हातामध्ये संविधान आहे, कुणावर अन्याय नाही. आणि कब्जा घेतलेला आता श्रीधर गोडसेना कृष्णा सावंतचा. श्रीधर गोडसेनं कब्जा घेतला कृष्णा सावंतचा. असं मैदान पार पडतंय. पिंगळीचा राजमाता ahilyadeviholkar 300 जयंती सुरू आहे. अजून देखील तोच आदर आहे. असे कीर्तीमध्ये करून ठेवावे लागत असते, समाजहिताचं कार्य करून ठेवावं लागत असतं. हातामध्ये भगवान शंकराची पिंड आहे. वीरता यातून सांगून जाते. चला, काहीतरी अटॅक पाहिजे, काहीतरी करा परिवार. पडला का पडला पेक्षा लढला का जास्त महत्वाचं आहे. 6/3/1965 आठवण येते. हिंद केसरी मारुती माने मल्लसावर विष्णुपंत सावर्डेकर अप्पांची कुस्ती 2 तास 45 मिनिटं अखंडपणे खासबाग मुक्कामी चालू होती. महाराष्ट्र चॅम्पियन नितीन अप्पा पिंपरी पद्यपंत कुस्तीला लाभलेली आहे. राजकारणामध्ये देखील त्यांनी वलय तयार केलेला आहे. असे आत्ता कुस्तीला पंत लाभलेले आहे. आणि वसंत मामा सजगणी ज्यांचा आत्ताच वाढदिवस संपन्न झाला, अशा दिलाची मनाची माणसं आज समाजासाठी हितकारक आहेत असे मामा धन्यवाद. मानाचा फेटा खऱ्या अर्थानं शोभून दिसायला लागलेला. शाबास. महाराष्ट्र केसरी दादांचे शब्द आहेत ते. 25 वर्ष झाला, 25 वर्ष हा सातारा जिल्हा अजून महाराष्ट्र केसरीचे गदा आणू शकला नाही, पण तू स्वप्न आता श्रीधर गोडसेच्या रूपात पाहायला लागलेला आहे. असा श्रीधर गोडसे. चला परवा कुस्ती करायची. अनेकांचे श्वास रोखलेले आहेत.
शेवटची एक नंबरची कुस्ती लागलेली आहे. मैदान किती मोठं होतंय, केवढं होतंय हे महत्वाचं नाही, त्यातल्या कुस्त्या कशा आहेत हे महत्वाचं आहे. आणि अतिशय पारदर्शक मैदान आज पिंगळी मुक्कामी पार पडतंय याचा सार्थ अभिमान आहे. असं मैदान होणं आज काळाची गरज आहे. रात्रीचे 8:30 वाजलेले आहे. जवळपास 4 तास झाला अखंडपणे मैदान सुरू आहे. पहिला कुस्ती करायची. चला, चौदंडी घेण्याचं काम संपलेलं, आता अंदाज घेण्याचं काम संपलं. आता अटॅक पाहिजे. डोक्याला डोकं नको, आता डोक्यातला विचारानं कुस्ती करा. श्रीधर आणि कृष्णा कुस्ती करायची. आणि तज्ञ पंच नितीन अप्पा राजगी, सातारा तालीम संघ. ज्या सातारा तालीम संघाला दैदिप्यमान इतिहास, सातारा तालीम संघाचे संस्थापक ऑलिम्पिक वीर श्रीरंगप्पा जाधव, क्षेत्र माऊली, कुस्ती क्षेत्रामध्ये कीर्तिमान इतिहास घडवला. फेडरेशन राजधानी हेल्सिंकी ऑलिम्पिक मध्ये हेवी सुपरवेट गटामध्ये 5व्या नंबरचं स्थान पटकावलं असे श्रीरंगप्पा त्या तालमीला श्रीधर गोडसे लढतोय. हे अनुभवाचे शब्द दादांचे आहे. मामा तर फिरत राहायचे. समाधानाचं यश आपल्या चेहऱ्यावरती आता झळकायला लागलेलं आहे. असे नामाप्रमाणे मामा वसंत मामा फिरत राहायचे. कुस्ती करायची. महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये पुण्याला सगळ्या कुस्त्या चितपटीने केल्या असे दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या ठिकाणी सन्मान होतोय सौरव राजगीर पैलवान, आपल्याला विनंती आहे, आपला सन्मान होतोय, आपण पुढे या. वसंत मामा सदगणे यांच्या वतीनं सौरभ राजगीरचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. कुस्ती करा श्रीधर. आता काहीतरी खड्डा राहील तिथं, घोट्टा ठेवण्याचा प्रयत्न आहे. ओ प, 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 प. आणि पंचांचा निर्णय. हो हो हो.
किती गामा कुस्ती करा. पोलाडचा जिस्को 3 वेळा कुस्ती झाली, पराभव मान्य नव्हता जिस्कोला. समुद्रावर पोहायचा व्यायाम करा जिस्को, पण 42 सेकंदामध्ये आकडी मारली. शाबास. एक चार. ओ काहीतरी खड्डा आता पंचाचा निर्णय. हो वा वा वा, कृष्णा सावंत नाव त्याचा, बोमदेव शाळा सांगली. प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे. सभापती साहेब नितीन अप्पा राजगे यांच्याकडून कृष्णासाठी 100 रुपयाचे बक्षीस झालेलं आहे. पत्रकार मित्र नोंद घ्या.
घेतलं घेतलं.
मामा तुमच्याकडे बघणार.